मराठी भाषेच्या शुद्धीकरणासाठी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी खूपच मोलाचं कार्य केलं. तात्यासाहेबांनी दिनांक, क्रमांक, बोलपट, नेपथ्य, दिग्दर्शक, चित्रपट असे शेकडो प्रतिशब्द मराठीला दिले. आज आपल्या भेटीला सावरकर सुद्धा आले आहेत.
मराठी केवळ संवादाचे साधन नसून ही राष्ट्रीय अभिव्यक्तीची भाषा आहे. ती शिवछत्रपतींची भाषा आहे. मराठीतील साहित्य, इतिहास आणि वीरगाथा हे राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक आहे. म्हणूनच माझ्या हिंदुत्व ग्रंथातील विचार मी मराठीतून प्रसारित केले आहेत. भाषा ही राष्ट्राची आत्मा असते. मराठी भाषेच्या जोपासनेद्वारे महाराष्ट्राचा इतिहास, शिवाजीचे युद्धकौशल्य आणि हिंदू संस्कृतीचा गौरव जपता येतो. माझे काळे पाणी हे माझे मराठीतील आत्मचरित्र स्वातंत्र्य सैनिकांच्या कथा सांगते. मी अनेक भाषा जाणतो, मात्र माझे लिखाण, काव्य मी बहुतांशी मराठीतूनच केले आहे, ज्यात हिंदवी स्वराज्य या संकल्पनेचा प्रचार केलेला आहे. संस्कृत शब्दांनी युक्त मराठी भाषा ही केवळ शब्दांचा समुच्चय नसून ती आपल्या संस्कृतीची रक्षिका व उत्तराधिकारी आहे. इंग्रजी आणि हिंदीचा अतिरेकी वापर टाळण्यासाठी मी शेकडो मराठी प्रतिशब्द दिले आहेत. रोजच्या जनव्यवहारात त्यांचा वापर जास्तीत जास्त व्हायला हवा, म्हणजे त्यांचा प्रचार आणि प्रसार आपोआपच होईल. नवीन पिढीलाही मराठी आपली वाटेल. तरुणांनो, मराठीतून विज्ञान, इतिहास आणि तत्वज्ञान शिका, मात्र त्याला राष्ट्रीय दृष्टिकोन द्या. मराठी ही राष्ट्रभक्ती, सांस्कृतिक ऐक्य आणि वीरत्व यांना व्यक्त करणारी भाषा आहे. मराठी माझी मातृभाषा आणि हिंदुत्व माझी राष्ट्रभाषा आहे.